नमस्कार माझ्या सगळ्या ताईंना, मैत्रिणींना, कशा आहात सगळेजण? मस्त राहा, मजेत राहा. तर मी lifestyle janhavi माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते.
तर आता ही आहे बघा बहिणीची मुलगी, मोठ्या सगळ्यात बहिणीची ही 2 नंबरची मुलगी आहे. आणि हिला तर ओळखताय, ही आहे ती ओमा, बहिणीचा मुलगा. तर आता आम्ही कुठे तर चाललेलो आहे. अजून पुढं आमचे मेंबर भरपूर आहेत, तुम्हाला दाखवते मी बॅक कॅमेरा करून. ही बघा पुढं मेंबर गेलेले आहेत. ही सगळ्यात मोठी बहीण पुढं आहे, रेड कलर साडी. मी दाखवते तुम्हाला, तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर आता आम्ही चाललेलो आहे बघा, चिंचाळ्याची जत्रा आहे. इथनं आमचं जवळच 1-2 किती किलोमीटर आहे का तिथे? 5-6 किलोमीटर. तिथं जत्रेसाठी चालले आता. म्हसोबाची जत्रा भरते. तर मग तिथे गेल्यानंतर दाखवेनच तुम्हाला मी कशी जत्रा भरलेली आहे. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. ही बघा भरले बघा जत्रा सगळी चिंचाळे. पोरं सगळे आहेत इथं. हे काय? तर आता आम्ही इथं मंदिराजवळ आलोय बघा चिंचाळ्यामध्ये. तर तुम्हाला मी म्हसोबाचं मंदिर कसं आहे त्याचं दर्शन घडवून देते. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा.
तर हे म्हसोबाचं मंदिर आहे बघा आणि रविवारीच आहे जत्रा आहे ती. आणि दरवेळेला रविवारचा बाजार हा खरसुंडीत भरतो, पण जत्रा असल्यामुळं चिंचाळ्यालाच भरतोय. आणि जत्रा वगैरे एवढी मोठी वगैरे नसतात, पाळणे हे काय आलेले नसतात. छोटीच असते जत्रा म्हसोबाची चिंचाळ्यातली. आणि चिंचाळे हे गावच आहे, छोटंसं गाव आहे. आणि तिथं अशी छोटीशी जत्रा भरते बघा. आणि हे म्हसोबाचं मंदिर आहे, खूप पुराण मंदिर आहे. त्यांनी असं परत बांधकाम वगैरे केलेलं आहे. खूप छान मंदिर आहे बघा म्हसोबाचं. दर्शन वगैरे घेतलं बघा, मी पण दर्शन घेतलं. आणि चिंचाळ्याचं मंदिर हे म्हसोबाचं खूप प्रसिद्ध आहे बघा. सगळ्यांना पावतो म्हसोबा आहे, सगळ्यांचाच देव असेल, सगळ्यांचाच महाराष्ट्रातील मला वाटतं. आणि दर्शन वगैरे झाल्यानंतर मग म्हणलं होतं थोडं काहीतरी खाऊन घेऊया बाहेर. आणि पोरं लहान लहान त्यांना खेळायला काय ते आलेले बघा मस्तपैकी.
हे बघा इथं पोरं खेळायला लागले ती छान असं. हे बघा त्यांचा खेळ कसं चाललाय. अगं उठ उठ की. ठेव.
तर चलो अभी आता घरला चाललो बघा आम्ही. पाऊस यायला लागलाय बघा. तर इथं आहे ती पायल, स्वरा, छत्री, इकडे दिदी आहे, दिदी, सुपली, मोहर चालली आहे ती, आका चालली आहे. आणि महाग आहे ती बहीण आहे, दुसरी आहे ती, लांब आहे ती अजून. अंधार पडल्यामुळं चेहरा असा दिसतोय बघा. तर आमचं जत्रा म्हणजे गावच म्हणायचं ही, कारण की आमच्या सासूबाईंचं माहेर आहे ही. तर कशी वाटली जत्रा? तर हे बघा आता आलंय सरा, आता आलंय बघा घरामध्ये आणि कपडेही चेंज केली. आणि खूप मोठा पाऊस यायला लागलाय बघा. पाऊस बघा बाहेर दाखवते तुम्हाला मी. बघा बाहेर पाऊस यायला लागलाय, किती छान असं सगळीकडे पाणी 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 होतंय बघा. आता पाऊस यायला लागला इथं आमच्या इथं. ही रस्ता आहे बघा, गाड्या यायला लागल्या त्या. मध्ये नाही, मध्ये हात घालायचा तसा.